Amravati शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या साईनगर परिसरात साई मंदिरामागील साईरत्न लॉनजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या कारने पायदळ चालणाऱ्या महिलेला उडवले असून महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. ही घटना सकाळी 11 ते 11:30 वाजताच्या सुमारास घडल्याचे स्थानिक प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पा बंडू चांदूरकर ही महिला पिंपरी गावंडा, तालुका नांदगाव खंडेश्वर येथील असून रोजगाराच्या शोधात Amravati येथे मधुसूदन कॉलनी येथे भाड्याने आपल्या पती व मुलांसोबत राहत होती. तर 28 ऑक्टोबरच्या सकाळी ती कामाला जाण्यासाठी घरून निघाली होती. मात्र काळाने झडप घातली आणि स्थानिक साईनगर परिसरातील साई मंदिराच्या मागील बाजूस साईरत्न लॉनजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या कार क्रमांक MH 27 DA 3457 क्रमांकाच्या कारने महिलेस उडवले. या घटनेत पुष्पा चांदूरकर या महिलेचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतक महिलेला Amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राजापेठ पोलीस घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास करीत आहेत. तर घटनास्थळी बघायला स्थानिक परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.